हॅलो नमस्कार, मी पूजा तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर हो, आजचं टायटल पाहून तुम्हाला लक्षात आलंच असेल, तर आज घेऊन आले आहे ते म्हणजे साऊथ इंडियन लुक. तर साऊथ इंडियन लुक म्हटलं की सर्वांनाच खूप जास्त आवडतो, कारण की सध्याला लग्न सराईचे दिवस सुरू आहेत आणि लग्न सराईमध्ये साऊथ इंडियन लुक करायला सर्वच नववधूंना आवडतो. तर साऊथ इंडियन लुक घरच्या घरी अगदी कशा प्रकारे करू शकतो ते अगदी वेळ न वाया घालवता पाहूयात. तर सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे तर सर चेहऱ्यावरती मेकअप फिक्सर मारून घ्यायचा आहे, कारण की चेहऱ्यावरील मेकअप हा लाँग लास्टिंग टिकावा व तसेच घाम वगैरे आल्यामुळे मेल्ट होऊ नये यासाठी आपल्याला सर्वप्रथम मेकअप फिक्सर मारून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला अप्लाय करायचं आहे ते म्हणजे सनस्क्रीन लोशन. तर सनस्क्रीन लोशन अप्लाय करत असताना ते अगदी डॅब डॅब करत पूर्ण चेहऱ्यावरती अप्लाय करायचं आहे. सनस्क्रीन लोशन हे आपल्याला सन सन टॅनिंगपासून प्रोटेक्शन करतं. त्यानंतर आपल्याला अप्लाय करायचं आहे ते म्हणजे की प्रायमर. प्रायमर अगदी इम्पॉर्टंट आहे. मेकअप बेस हा चांगला व्हावा यासाठी प्रायमर यूज करणं अगदी कंपल्सरी आहे. तर प्रायमर यूज करत असताना प्रायमर यूज करून झाल्याच्यानंतर काही वेळ थांबायचा आहे, अगदी एक दोन मिनिट थांबायचं आहे व त्यानंतरच त्याच्यावरती बेस बनवायचा आहे. तर अशा प्रकारे संपूर्ण चेहऱ्यावरती मी छानपैकी जेल प्रायमर लावून घेतला आहे. या ठिकाणी तुम्ही कुठल्याही प्रकारचं प्रायमर यूज करू शकता. तर इथे मी हुदा ब्युटीचं जेल प्रायमर यूज केला आहे. त्यानंतर करायचं आहे म्हणजे स्किन करेक्टर. तर स्किन करेक्ट करून घेण्यासाठी आपल्याला इथे माझ्या चेहऱ्यावरती ब्लॅक डार्क ब्लॅक सर्कल्स असल्यामुळे मी इथे ऑरेंज कन्सिलर यूज केला आहे. जर तुमच्या चेहऱ्यावरती अगदी रेड रॅशेस वगैरे असतील तर तुम्हाला ग्रीन कन्सिलर यूज करायचा आहे. मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये कन्सिलरबद्दल माहिती सांगितलीच आहे. जर तुम्हाला काही कन्फ्युजन असेल तर तो व्हिडिओ जाऊन नक्की पहा. अशा प्रकारे पूर्ण चेहऱ्यावरती बारीक बारीक माझ्या ब्लॅक डाग दिसत होते, त्यामुळे संपूर्ण चेहऱ्यावरती मी अगदी कन्सिलर अप्लाय करून घेतला आहे, कारण की फेस हा एकसारखा दिसावा यासाठी. अशा प्रकारे संपूर्ण चेहऱ्यावरती स्किन करेक्टर अप्लाय करून झाल्याच्यानंतर सर्वप्रथम मी आज करणार आहे ते म्हणजे की आयब्रो डिफाईन. अशा प्रकारे आयब्रो डिफाईन करून घ्यायचे आहे. आयब्रो डिफाईन करण्यासाठी मी इथे ब्लॅक ब्राऊन शेड वापरला आहे. तुम्ही ऐवजी ब्राऊन किंवा ब्लॅकही शेड यूज करू शकतात. तर आयब्रो आज मी डार्क फील करणार आहे, कारण की आयब्रो साऊथ इंडियन लुक म्हटलं की आयब्रो डार्क असल्या की अगदी उठून लुक लुक दिसतो. तर यासाठी मी आजच्या आयब्रो ह्या अगदी डार्क घेतल्या आहेत. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आयब्रो अगदी डार्क घ्यायच्या आहेत, जेणेकरून आपला लुक अगदी सुंदर दिसेल व तसेच अशा लुकवरती फोटोही खूप छान येतात. त्यानंतर आपल्याला करून घ्यायचं आहे कन्सिलर. कन्सिलरला आपल्याला कन्सिलरने आयब्रो फिल करायच्या आहेत. आय मेकअपसाठी आपल्याला आईज आयबॉलवरतीही कन्सिलर अशा प्रकारे अप्लाय करायचा आहे. त्यानंतर ब्युटी ब्लेंडर पाण्यामध्ये बुडवून ते छानपैकी पिळून घ्यायचं आहे, कोरडं करायचं आहे. त्यानंतरच आपल्याला कन्सिलर स्प्रेड करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे कन्सिलर अप्लाय केल्याच्या नंतर लुक अगदी सुंदर दिसतो, तसेच आयब्रो हे आपल्या अगदी उठावदार दिसतात. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर अशा प्रकारे आयब्रो दिसत आहे. त्यासाठी आयब्रो डिफाईन करून झाल्याच्यानंतर आयब्रो फिल करण्यासाठी कन्सिलर यूज करणं अगदी इम्पॉर्टंट आहे. त्यानंतर पूर्ण चेहऱ्यावरती थोडं थोडं मी ते डॅब डॅब करून कन्सिलर यूज केला आहे, कारण की मी ऑरेंज कन्सिलर हाईड करण्यासाठी इथे मला येलो कन्सिलरचा मी यूज करत आहे. याऐवजी तुम्ही तुम्ही तुमच्या स्किन टोनचा कन्सिलरही यूज करू शकता. तर अशा प्रकारे कन्सिलर डॅब डॅब करून स्प्रेड होत नाही यासाठी ते सर्वप्रथम अशा प्रकारे ब्युटी ब्लेंडरने स्प्रेड करून घ्यायचं व त्यानंतर डॅब डॅब करून पूर्ण चेहऱ्यामध्ये पूर्ण चेहऱ्यावरती डॅब डॅब करून घ्यायचा. अगदी बघू शकता एकसारखा स्किन टोन दिसत आहे. अशा प्रकारे स्किन टोन एकसारखा दिसणं अगदी महत्त्वाचं आहे व त्यामुळे मेकअप हा अगदी नॅचरल दिसतो व तसेच शायनी दिसतो. यासाठी स्किन टोन अगदी एकसारखा दिसणं खूप इम्पॉर्टंट आहे. त्यानंतर तुमच्या स्किन टोननुसार तुम्हाला फाउंडेशन इथं निवडायचं आहे. कुठल्याही ब्रँडचं, कुठल्याही कंपनीचं फाउंडेशन तुम्ही इथे घेऊ शकता. अशा प्रकारे मी एक सेड लाईट अशा प्रकारचं फाउंडेशन आज यूज करत आहे, कारण आजचा मेकअप हा मला अगदी फेअर पाहिजे होता. सर्वप्रथम सर्व चेहऱ्यावरती मी ब्युटी ब्लेंडरने फाउंडेशन लावून घेतलं व त्यानंतर ब्युटी ब्लेंडरने स्प्रेड केलं व नंतर डॅब डॅब करून पूर्ण चेहऱ्यावरती ब्लेंड करून घेतलं. फाउंडेशन ब्लेंड करणं अगदी महत्त्वाचं आहे, कारण की मेकअप लाँग लास्टिंग टिकण्यासाठी आपल्याला foundation blending is most important, कारण की ब्लेंडिंगच्या नंतर फाउंडेशनचा शेड हा एकसारखा दिसतो व तसेच चेहऱ्यावर चेहराही एकसारखा दिसतो, मेकअप शायनी, सुंदर व प्रोफेशनल दिसतो. यासाठी आपल्याला फाउंडेशन ब्लेंड करायला अगदी वेळ द्यायचा आहे. अशा प्रकारे पूर्ण चेहऱ्यामध्ये पूर्ण चेहऱ्यावर फाउंडेशन डॅब डॅब करून ब्लेंड करून घ्यायचं आहे. कान व गळा विसरायचा नाही आहे, नेहमीच सांगते त्याप्रमाणे कानावरती व गळ्यावरती ब्युटी ब्लेंडरने अशा प्रकारे डॅब डॅब करून फाउंडेशन अप्लाय करायचं आहे. त्यानंतर आपल्याला लूज किंवा कॉम्पॅक्ट पावडरचा इथे यूज करायचा आहे फाउंडेशन सेट करण्यासाठी, बेस सेट करण्यासाठी. इथे मी अशा प्रकारे लूज पावडरचा यूज करून, एच डी लूज पावडरचा यूज करून मेकअप बेस सेट करून घेतला आहे. मेकअप बेस सेट करणं अगदी इम्पॉर्टंट आहे, कारण की मेकअप लाँग लास्टिंग टिकण्यासाठी सेट होणंही अगदी इम्पॉर्टंट आहे. त्यानंतर आपल्याला करायचं आहे ते म्हणजे की ब्लशर. तर ब्लशरही आज मी डार्क घेणार आहे, कारण की आजचा मेकअप हा साऊथ इंडियन असणार आहे. अशा प्रकारे मी डार्क पिंक कलरचा ब्लशर आज यूज केला आहे. ब्लशर तुम्ही ब्रशनेही लावू शकता, तर इथे मी ब्युटी ब्लेंडरचाच यूज करते. ब्लश ब्लशर असो किंवा हायलायटर असो, फाउंडेशन असो, यासाठी मी ब्युटी ब्लेंडर किंवा फिंगरचाच यूज करते. त्यानंतर आपल्याला अप्लाय करायचं आहे ते म्हणजे की हायलायटर. हायलायटर अगदी इम्पॉर्टंट आहे मेकअपमध्ये, कारण की हायलायटरमुळे आपला चेहरा हा शार्प दिसतो तसेच शायनीही दिसतो. तर हायलायटर लावत असताना चिकबोन्सवरती, नोजवरती, अप्पर लिप्सवरती व फॉरहेडवरती अशा प्रकारे हायलायटर लावून घ्यायचं आहे. हायलायटर लावून झाल्याच्यानंतर आपण करणार आहोत तो म्हणजे आय मेकअप. I मेकअपमध्ये आज मी मरून कलर व येलो कलरमध्ये मी आज आजचा आय मेकअप करणार आहे. आय शॅडो आपण आपल्या आउटफिटनुसार निवडायचा असतो. आय शॅडो नेहमी आउटफिटनुसारच निवडावा, त्याने आपला लुक हा एकदम प्रॉपर दिसतो व तसेच प्रोफेशनल दिसतो. अशा प्रकारे मी आज दोन शेडमध्ये आय मेकअप कंप्लीट केला आहे. त्यानंतर आपल्याला कुठल्याही सिमरी शेडने आयबॉलवरती लावून घ्यायचा आहे. सिमरी शेड आयबॉलवरती लावल्याच्या नंतर आय मेकअप हा आणखीन उठून दिसतो. त्यानंतर अप्लाय करायचं आहे ते म्हणजे लायनर. तर लायनर अप्लाय करत असताना नेहमीच सांगते त्याप्रमाणे अगदी सावकाश आयलायनर अप्लाय करावं, तसेच आयलायनर लावण्याची खूप जास्त प्रॅक्टिस करणं अगदी इम्पॉर्टंट आहे. त्यानंतर आपल्याला अप्लाय करायचा आहे तो म्हणजे मस्करा. मस्करा अप्लाय करत असताना ब्रश अगदी राऊंड राऊंडमध्ये लेसेसवरती फिरवायचा असतो, त्यासाठी दुसरं वेगळं काहीही करायचं नाही. अगदी राऊंड राऊंडमध्ये मस्करा फिरून घ्यायचा आहे. खालच्याही लेसेसला मस्करा
लावून घ्यायचा आहे.
त्यानंतर अप्लाय करायचं आहे ते म्हणजे की काजल. काजल अप्लाय करत असताना काजल अगदी डार्क लावायचं, कारण की काजल डार्क लावल्याच्या नंतर आपला लुक अगदी छान दिसतो. जर तुमचे आईज छोटे असतील तर तुम्ही ब्लॅक काजलऐवजी व्हाईट काजल यूज करू शकता. काजल अप्लाय करून झाल्याच्या नंतर अप्लाय करायचं आहे ते म्हणजे की लिपस्टिक. लिपस्टिकसाठी आपल्याला सर्वप्रथम आउटलाईन काढून घ्यायची आहे व नंतर त्यामध्ये I lipstick भरायची आहे. आउटलाईन काढण्यासाठी लिप पेन्सिलचा यूज करू शकता किंवा लिक्विड पे लिपस्टिकच्या ब्रशचाही यूज करू शकता. त्यानंतर अशा प्रकारे मध्यभागी लिपस्टिक भरून घ्यायची आहे. अगदी प्रॉपर शेडमध्ये व प्रॉपर शेपमध्ये आपली लिपस्टिक दिसते. त्यानंतर मेकअप फिक्सर मारून घ्यायचा आहे व मेकअप सेट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे एकदम झटपट मेकअप केला. तुम्हाला कसा वाटला, आवडला की नाही हे बघू शकता फायनल लुक. तर अशा प्रकारे तुम्हीही अगदी झटपट साऊथ इंडियन लुक घरच्या घरी स्वतःच्या स्वतः क्रिएट करू शकता. त्यानंतर लावायचं असतं ते म्हणजे की व्हाईट टिका. तर व्हाईट टिका लाव लावण्यासाठी तुम्ही इथे व्हाईट काजल यूज करू शकता किंवा व्हाईट कन्सिलरही यूज करू शकता, त्यानेही अगदी प्रॉपर व छान दिसतो. तर आजचा मेकअप लुक तुम्हाला कसा वाटला, आवडला का? तर व्हिडिओ आवडला असेल, मेकअप लुक आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व तसेच भरपूर प्रमाणात शेअर करा, कारण की हा व्हिडिओ खूप जास्त यूजफुल असणार आहे. कारण की साऊथ इंडियनची सध्या ट्रेंड चालत आहे, ट्रेंडला आहे, त्यामुळे भरपूर जण साऊथ इंडियन लुक करायला पसंत करतात. त्यामुळे like, share and subscribe my channel.
धन्यवाद.